याला जर बघितलं तुम्ही हात लावून बघा तर तुम्हाला याची याला दगडाची फिलिंग येणार.
हं, हं.
लावल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की ही दगडाचीच भिंत आहे. हे जर बघितलं तर तुम्ही तुम्ही बघा दोनच बोटावर तुम्ही उचलून घेतलं, एवढं हे लाईट वेट आहे. आणि एवढा दगड जर तुम्ही घेतला तर दोघं हाताने उचलू शकत नाही, नाही उचलू शकत.
हं, हं, हं. हं. नाही उचलू शकत. म्हणजे अगदी लाईट वेट आहे.
आता तुम्ही जर नवीन बांधकाम वगैरे करत असणार तर तुमचं वीट बांधकाम झाल्यानंतर याला तुम्हाला प्लास्टर, कलर, पुट्टी करायची गरज नाही.
हं. हं. गरजच नाही.
त्याच्यातही तुम्ही जो काही खर्च करतायत
आपण फक्त खर्च आतापर्यंत बोलत होतो की मार्बल शीटच्या तुलनेत खर्च कमी, त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो पेंट आणि पुट्टीच करायची गरज नाहीये. म्हणजे
गरजच नाही. याला का पाण्यात तुम्ही भिजत घातलं, महिनाभर भिजत घाला किंवा वर्षभर भिजत घाला, त्याला पाण्याचा काही इफेक्ट होत नाही.
हं. हं.
हे टर्माइट प्रूफ आहे, याला कीड लागणार नाही.
हं.
हे फायर प्रूफ आहे, याला आग लागत नाही आणि क्रॅश रेजिस्टन्स पण आहे. सर तुम्हाला सांगितल्यानुसार जे मार्बल बाहेर जर मार्बल बघितलं तुम्ही आठ बाय चारचं जर घेतलं तर एक व्यक्ती उचलू शकत नाही, तर याला तुम्ही इझी उचलू शकतात.
हं. हं.
एवढं याचं लाईट वेट, वजन पण कमी आहे. ओरिजिनल ग्लास आहे, हे प्लास्टिकमध्ये किंवा ॲक्रेलिकमध्ये नाही सर, ओरिजिनल ग्लासची टाईल आहे, ओरिजिनल ग्लास आहे.
ओरिजिनल ग्लास आहे हा. अच्छा, हे वॉल हायलाइट करण्यासाठी आपण उपयोग करू शकतो.
हो हो. जर एखाद्या व्यक्तीला याचं असं वाटत असणार की चला आपण याला पेपर काढून इन्स्टॉलेशन केलं तर हे निघेल का, तर हे सर लहान मुलं असेल किंवा मोठी व्यक्ती जरी असेल तर एवढं सहजासहजी हे वालला अप्लाय केल्यानंतर काढू शकत नाही.
हं, हं. बरोबर, हां. हं. हं.
याला काढायला कमीत कमी दहा ते पंधरा के जीपर्यंत ताकद याला लागते सर.
सर, आता मागील काही दिवसांचा जर विचार केला तर मार्बल शीटला पर्याय म्हणून पॉलिग्रॅनाइट शीट या ठिकाणी उभा राहिलेले आहेत आणि असंख्य प्रमाणात त्याचा आता घरोघरी वापर चाललेला आहे.
हो हो
याच्यामधून एक नवीन रोजगार देखील निर्माण होत आहे असं मी आत्तापर्यंत ऐकिवात होतो किंवा प्रत्यक्ष आपण काही ठिकाणी ते अनुभवलं आहे.
हो
तर मला एकंदरीत ही संकल्पना काय आहे किंवा काय आहे नेमकं हे, त्याबद्दल थोडक्यात सांगा.
सर, हे पॉ पॉलिग्रेनाईट शीट आहेत मार्बल ग्रेनाईट लुकमध्ये.
हं. हं.
आता समजा घराला तुम्हाला डेकोरेशन करायचं असेल तर घराला तुम्ही hall, bedroom, kitchen, toilet, bathroom सगळ्या वॉलला हे तुम्ही अप्लाय करू शकतात.
हं. हं, हं. हं.
आणि याला लावल्यानंतर म मार्बल आणि ग्रेनाईटचा लुक याला येतो.
हं, हं.
दुसरं, जर तुम्ही बाहेर म ओरि म्हणजे मार्बल आणि ग्रेनाईटमध्ये जर काम केलं तर तो खर्च आणि आपले हे शीटं लावून, पॉलिग्रेनाईट शीटं लावून तर तुम्ही कमीत कमी निम्म्यापेक्षा जास्त अमाऊंट तुमची सेव्ह करू शकतात.
हं, हं, हं. हं. अच्छा.
हां, आणि लावल्यानंतर तुम्हाला एक लुक पॉल मार्बल आणि ग्रेनाईटचा लुक देतं.
हं. हं. अच्छा. आता तुम्ही जसं सांगितलं की ग्रॅनाइट शीटला पर्याय म्हणून आता हे पॉलिग्रॅनाइट शीट्स, थोडक्यात आता आपण हे पाहून घेऊया सर, म्हणजे कशा प्रकारे भिंतीवर चिटकवले जाते, याचं वजन किती आहे, हे सगळं थोडक्यात आम्हाला एक एक आता प्रोडक्टची तुमची माहिती सांगा.
आपला सर पहिला प्रॉडक्ट बघितला तुम्ही तर हा पॉलिग्रेनाईट शीटचा आहे.
हं.
आणि याच्यात जर तुम्ही बघितलं तर आपल्याकडे व्हरायटी अशा भरपूर आहेत.
हं, हं.
ओरिजिनल मार्बलमध्ये जर तुम्ही वर्क करायचं म्हटलं, इन्स्टॉलेशन करायचं म्हटलं तर त्याचं वेट जर बघितलं, आता हे आपलं एक चार बाय आठचं एक शीट येतं आणि मार्बल ग्रेनाईटमध्ये जर बघितलं तर ते शीट पण लगभग ह्याच साईजचं आहे आणि त्याचं जर वेट बघितलं तर ते शंभर ते दीडशे किलोच्या लगभग एक शीट कसंही वेट त्याचं जातं.
हं. हं. हं, हं, हं. बरोबर. हं.
आणि आपलं हे शीट जर बघितलं तर खूप लाईट वेटचं आहे, कमी वेट आहे याचं आणि याचा लुक पण चांगला येतो आणि खर्चामध्ये कस्टमरचा खूप मोठा फायदा पण होतो.
हं. हं. अच्छा, मग चार बाय आठ फूटमध्ये म्हणजे मार्बलचीच कॉपी ही, फक्त
चार बाय आठ फूट. हो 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 मार्बलची मार्बलची कॉपी आहे आणि मार्बलमध्ये तुम्हाला याच्यात कलर डिझाईन भेटणार नाहीत, एवढ्या कलर डिझाईन आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हं. हं, हं, हं.
आणि आणि याचा लुक पण हे ग्लॉसी आहे, याचा लुक पण मार्बल ग्रेनाईटपेक्षाही चांगला लुक येतो पॉलिग्रेनाईट शीट इन्स्टॉलेशन केल्यानंतर.
हं. अच्छा. बरोबर आहे. याच्यामध्ये प्रकार किती सर आता जर पाहायचं म्हणलं तर?
ह्याच्यात याच्यात प्रकार सर आत्ता जस्ट बघितलं तर चाळीस प्रकारचे आपल्याकडे आहेत आणि आपल्या कंपनीचे अजून पुढे प्रॉडक्ट हे परत वाढणार आहेत आणि शंभर प्लस प्रॉडक्ट आपल्याकडे म्हणजे वेगळे वेगळे कलर डिझाईनचे आपल्याकडे अवेलेबल होणार आहेत.
अच्छा, आता तुम्ही जसं सांगितलं की मार्बल शीटचं वजन खूप मोठ्या प्रमाणात आहे, आपल्या भिंतीला त्याचं एक प्रकारे वजनच आहे ते, त्या तुलनेत त्याचं वजन कमी, तर याचं वजन किती सर आता?
हो हो. याचं एक शीटचं वजन बघितलं सर तर तेरा किलो वेट याचा आहे आणि मार्बलमध्ये तुम्ही बघितलं शंभर ते दीडशे किलोच्या लगभग कसंही अंदाजे एक शीटचं ते वेट असणार आहे.
हं. बापरे, म्हणजे तेरा किलो कुठे आणि शंभर दीडशे कुठे?
हो, आणि त्या मार्बलमध्ये तुम्ही जर घरात इन्स्टॉलेशन करत असणार ते कटिंग, तो आवाज, ती घाण आणि आपल्या शीटचं जर इन्स्टॉलेशन केलं सर तुम्हाला याच्यात कसलाही आवाज येत नाही, याचं वेस्टेजही कमी जातं आणि घरातल्या लोकांना इन्स्टॉलेशन करताना याचा त्रासही होत नाही.
हं. बरोबर आहे. हं.
आणि याच्यात खूप सगळ्यात मोठा बेनिफिट म्हणजे दगडाचं जे मार्बल आहे त्याच्यामध्ये, तर आपल्या पॉलिग्रेनाइट शीटचं जर इन्स्टॉलेशन केलं तर कस्टमरचा जास्त फायदा कस्टमरचा होतो.
हं. हं, हं. वा, म्हणजे खर्चात बचत आहे.
एवढा हो खूप मोठा बेनिफिट कस्टमरचा होतो याच्यामध्ये.
बरोबर आहे. आता एक तर प्रेक्षकांनो एक या ठिकाणी एक लक्षात घ्या, मार्बल शीटचा तुम्ही वजनाचा जर विचार केला तर ती चार बाय आठची शीट आहे, सेम आहे, परंतु तो तुम्ही जर वजन विचार केला तर शंभर ते दीडशे किलो आणि पॉलिग्रॅनाइट शीटचं वजन फक्त तेरा किलो सरांनी जसं सांगितलं. दुसरं म्हणजे खर्चामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बचत होणार आहे याच्यामध्ये, त्यामुळं निश्चित हे फायदेशीर आहे आता. तर दुसरं एक विचारायचं सर मला, तुम्ही वजन किंवा खर्चाबद्दल तर आता या ठिकाणी सांगितले, याच्यामध्ये प्रकार भरपूर आहेत तेही तुम्ही सांगितलं.
हो.
यूज किंवा हे इन्स्टॉलेशन जे आपण म्हणतो तर कशा प्रकारे केलं जातं आता? कारण एक प्रश्न आहे की आपण बरेच लोक म्हणतात हे विदाऊट प्लास्टर आपल्याला तिथं चिटकायला जमतंय किंवा प्लास्टरची आवश्यकता आहे, तो एक प्रश्न आहे, त्या प्रश्नाचं हे करा सर.
हां, तुम्ही म्हटले की विदाऊट म्हणजे याचं इन्स्टॉलेशन कसं करायचं आहे.
हम्म.
आता तुम्ही जर नवीन बांधकाम वगैरे करत असणार तर तुमचं वीट बांधकाम झाल्यानंतर याला तुम्हाला प्लास्टर, कलर, पुट्टी करायची गरज नाही.
हम्म. हम्म. गरजच नाही.
त्याच्यातही तुम्ही जो काही खर्च करतायत तिथं जर आपलं पॉलिग्रॅनाइट शीटचं जर इन्स्टॉलेशन केलं सर, तर कस्टमरचा खूप मोठा फायदा याच्यात होतो.
बरोबर आहे. म्हणजे आपण फक्त खर्च आतापर्यंत बोलत होतो की मार्बल शीटच्या तुलनेत खर्च कमी, त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो पेंट आणि पुट्टीच करायची गरज नाहीये. म्हणजे
गरजच नाही. तुम्ही आता पेंट पुट्टी केला तो खर्च तर तुमचा आहेच जास्त, निम्म्यापेक्षा कमीमध्ये आपलं इन्स्टॉलेशन तुमच्या घरात होत आहे, तुमच्या घराची शोभा पण चांगली येते.
हम्म. सर तुम्ही आता ह्या पॉलिग्रॅनाइट शीटबद्दल याचे फायदे तर आम्हाला निश्चित सांगितले, ते आपल्या ग्राहकांना पटलेही असतील, परंतु आणखी एक मुद्दा उरतो तो इन्स्टॉलेशनचा, ते कसं करायचं? कारण या ठिकाणी मी पाहतोय गॅप दिसतोय, मध्ये दोन शीटच्या मध्ये तुम्ही ही पट्टी लावली, याचं प्रावधान कसं आहे आणि इन्स्टॉलेशन कसं केलं जातं?
याचं इन्स्टॉलेशन जर म्हटले सर तुम्ही, तर याला हे नेल फ्री बॉन्ड आहेत आपल्या कंपनीचे दोन, एक मेगा दुसरा अल्ट्रा, याचा वापर करावा लागतो.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म.
आणि इन्स्टॉलेशनसाठी समजा आता एक पूर्ण शीट लावायची तुम्हाला चार बाय आठचा मेगा घ्यायचा असतो आणि तो फक्त बॉर्डरला टाकायचा असतो.
हम्म. हम्म.
याला तुम्ही फेविकॉलसारखं पूर्ण रगडत बसायची गरज नाही.
बिलकुल नाही.
याला फक्त बॉर्डरला एक लाईन टाकली की अल्ट्रा घ्यायचा आहे आणि मध्ये मध्ये एक चार चार पाच पाच सहा सहा इंचावर तुम्हाला डॉट डॉट टाकायचे, शीट धरायचं आहे, प्रेस करायचं, सगळीकडे प्रेस करून झालं की शीट सोडून द्यायचं.
हम्म.
तुम्हाला त्याला टेप लावून पाच घंटे दहा घंटे ठेवायची गरज नाही किंवा दिवसभर ठेवायची गरज नाही किंवा याला धरून बसायची गरज नाही.
हम्म. बर.
एवढं साधं सोपं आणि इन्स्टॉ याचं इन्स्टॉलेशन आहे.
हम्म.
आणि तुम्ही म्हटले की हे मध्ये काय लावलं आहे दोन शीटाच्या मध्ये, तर सर ही ॲल्युमिनियम ॲक्से ॲक्सेसरीज आहे.
हम्म. हम्म. अच्छा.
हे दोन कलरमध्ये आहे आपल्याकडे अवेलेबल आहे, रोज गोल्ड आणि गोल्डन कलर.
हम्म. हम्म.
त्याचं एक छोटासा तुम्हाला एक दाखवतो मी पीस.
अच्छा.
एक्सटर्नल कॉर्नरला हे पण आपण लावू शकतो.
अच्छा, हे मधोमध दोन शीटच्या मध्ये लावण्यासाठी नाही?
नाही, ही नाही, ती फ्लॅट स्ट्रीप आहे.
हां.
काही लोक एच स्ट्रीप म्हणतात त्याला.
अच्छा.
हां, ती ही आहे.
हम्म, हम्म. शी मधोमध लावण्यासाठी म्हणजे दोन शीटच्या मध्ये आपण हे.
हो हो, म्हणजे दोन शीटच्या मध्ये गॅप दिसू नये आणि हे लावल्यानंतर लुक पण छान येतो.
अच्छा, बरोबर आहे. म्हणजे अगदी काही क्षणात आपण त्याचं इन्स्टॉलेशन करू शकतो.
हो हो, खूप फास्ट होतो.
दिवसाचा जर विचार केला तर आपण किती असे इन्स्टॉलेशन करू शकतो शीटाचे?
दिवसाला जर समजा दोन लोक इन्स्टॉलेशन करत असतील, सरळ सरळ भिंत असतील, तर वीस पंचवीस तीस शीटापर्यंत हे इन्स्टॉलेशन करू शकतात.
हम्म. हम्म, हम्म,
आणि समजा असे कॉलम वगैरे बाहेर आलेत, हा कॉलम आहे पलीकडे आहे, आपण ते कॉलम पाहतोय, असे काय असेल तर या ठिकाणी थोडा वेळ प्लस जातो.
हम्म.
मग असं जर असेल तर एक बारा ते पंधरा शीटं कसेही इन्स्टॉलेशन तुम्ही दिवसभरात करू शकता.
बरोबर. खर्चासोबत वेळेतही बचत आहे.
हो
एकदा तुम्ही प्रशिक्षण दिलं की ते करू शकतात.
हो, काहीच आम्ही देतो, सगळं प्रशिक्षण देतो, कठीण काहीच नाही आहे.
सुरुवातीचं प्रशिक्षण देणं गरजेचं आहे. हम्म. हम्म.
आणि कार्पेंटर असतील तर कार्पेंटरचं काय एक तासाचं काम नाही त्यांना समजवायचं, ते पण इझिली काम हे करू शकतात.
बरोबर आहे. बरोबर आहे. सर तुम्ही आता याचे फायदे सांगितले, खर्च सांगितला, वेळेत बचत होती, परंतु आता घर करत असताना इंटेरियर डिझाईनमध्ये असंख्य प्रकारचे केले जातात, वेगवेगळ्या डिझाईन, आकर्षक करणारे लुक अनेक लोकांना आता ते आवडतात.
हो, बरोबर.
त्यासाठी याच्यामध्ये प्रकार तुम्ही जसं सांगितले वीस ते चाळीस आहेत, तसे आकर्षण प्रमुख असणारे किती प्रकार आहेत त्याच्यामध्ये?
आता हे तर आपलं ऑफिस आहे आणि इथं डेमोसाठी आपण वेगळ्या वेगळ्या कलरचे एक एक शीटं प्रत्येकी लावले आहेत.
हम्म. हम्म.
याच्या पलीकडे जर बघितलं तर आपल्याकडे भरपूर साऱ्या व्हरायटी याच्यात आहेत, कलर डिझाईन आहेत आणि ते तुम्हाला गोडाऊनमध्ये पाहायला भेटतील आपल्याकडे.
हम्म. हम्म. बरं.
सर, आता हे पॉलिग्रॅनाइट शीट बद्दल तुम्ही सांगितलं, पण इंटेरियरमध्ये आणखी बरेचसे प्रोडक्ट आहेत तुमच्या ठिकाणी. तर याच्यामध्ये आता आता हे तर पाहिले, एखादी वॉल आपल्याला हायलाईट करायची किंवा डेकोरेटिव्ह जर करायची असेल तर याच्या व्यतिरिक्त आणखी कुठले असे आकर्षक करणारे प्रोडक्ट आहेत?
हो, आपल्याकडे असे भरपूर प्रॉडक्ट आहे सर. त्याच्यातलं तुम्हाला एक सांगतो, एक चारकोल लुवर आहे आणि याच्यामध्ये आपल्याकडे भरपूर प्रकारात असे प्रमाणात याच्यात कलर डिझाईन आहेत.
हम्म. हम्म.
आणि याचा वापर तुम्ही म्हटल्यानुसार की याचा वापर कुठे होतो, तर एखादं टी व्ही युनिट असेल किंवा बेडरूम असेल, बेडरूमला समजा तुमचं बॅक साईडला जी वाल आहे एखादी हायलाईट करायची असेल तर त्यासाठी चारकोलचा वापर होतो.
हम्म. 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 हम्म.
दुसरं त्याच ठिकाणी जसं तुम्ही मी तुम्हाला चारकोलविषयी सांगितलं त्यानुसार डब्ल्यू पी सी पण तुम्ही त्या ठिकाणी याचा वापर करू शकतात.
हम्म. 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 हम्म.
त्याचप्रमाणे अजून प्रॉडक्ट आहे ceiling panel, P V C ceiling panel, याला फ्लुटेड पॅनल पण तुम्ही म्हणू शकता.
हम्म. हम्म. अच्छा.
याच्यात पण आपल्याकडे कलर डिझाईन भरपूर आहेत.
हम्म.
याच्याने पण तुम्ही वाल हायलाईट करू शकता, जेणेकरून समजा एक वाल तुम्ही हायलाईट केली याच्याने आणि तीन वाल आपले पॉलिग्रेनाइट शीटने हायलाईट केलेत, इन्स्टॉलेशन केलं तर त्याचा लुक जर बघितला सर तुम्ही, आता हे जे काय पाहतायत आपण आपलं शोरूम आहे म्हणून आपण वेगळ्या वेगळ्या कलरचे लावलेत शीट.
हम्म. हम्म. बरोबर आहे. हां. हम्म.
हे आपलं एक इन्स्टॉलेशन झाल्यानंतर एक रूमला तर याच्यापेक्षाही अजून दहा पटीने सर हे दिसायला सुंदर दिसतं.
अच्छा, सुंदर आकर्षक दिसणार आहे.
हो आप हो इथं आपण हे वेगळ्या वेगळ्या कलरचे लावलेत, एक वेगळं शीट लावलं, एक वेगळं लावलंय.
नाही, हे डेमोसाठी लावले ना आपण.
हा, हे डेमोसाठी लावलं आपण, शोरूम आहे ना आपलं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां,
पण ते रूम जेव्हा आपल्याला पूर्ण सजावट करायची तेव्हा ती आपल्या पद्धतीनुसार करू शकतो आपण.
याच्या हो याच्यापेक्षा दहा पटीने अजून ते चांगलं दिसतं.
वा, छान.
कारण
तर आता हे प्रोडक्ट विषयी आपण जाणून घेतलं, त्याचे फायदे जाणून घेतले, पण सर्वात एक महत्त्वाचा प्रश्न प्रश्न होतो तो क्वालिटीचा. क्वालिटी आणि टिकाऊपणा किती दिवस जाईल याचा?
सर याचं आयुष्याबद्दल जर तुम्ही याच्याविषयी विचारलं आपल्या प्रॉडक्टविषयी तर तुम्ही जर बघितलं आपले पॉलिग्रेनाइट शीट आहेत, तुम्ही याच्या पलीकडे जर मार्बल ग्रेनाइट जे आपण आधी घराला यूज करत होतो हे जर बघितलं तर याच्या तुलनेने जर बघितलं तर आपल्या पॉलिग्रेनाइट शीटला तीस ते चाळीस वर्ष लाईफ आहे, त्याच्यासोबत सगळ्या प्रॉडक्टला पण आहे.
हम्म. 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 हम्म.
त्याचसोबत सर हे हे आपले पॉलिग्रेनाइट शीट किंवा अदर प्रॉडक्ट हे सगळे वॉटरप्रूफ आहेत. परत शीटाचं वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो, हे टर्माइट प्रूफ आहे, याला कीड लागणार नाही, हे फायर प्रूफ आहे, याला आग लागत नाही आणि क्रॅश रेजिस्टन्स पण आहे.
हम्म. वा, म्हणजे आयुष्य भरपूर आहे.
हो, जर तुम्ही आता समजा जे आपण मार्बलमध्ये काम करतो याच्यात समजा जर पाणी सतत लागत असेल तर ते मार्बल निघायला सुरुवात होते किंवा खराब होतं.
हम्म. हम्म. बरोबर आहे, खराब होते.
याला का पाण्यात तुम्ही भिजत घातलं, महिनाभर भिजत घाला किंवा वर्षभर भिजत घाला, त्याला पाण्याचा काही इफेक्ट होत नाही.
हम्म. हम्म. बिलकुल होणार नाही.
नाही, वॉटरप्रूफ आहे सर,
बरोबर आहे. जसं तुम्ही वॉटरप्रूफ आहे, फायरप्रूफ पण आहे, आग वगैरे लावली तर जळणार नाही.
फायर प्रूफ नाही आणि कीड पण लागत नाही
वा, फायरप्रूफ आहे, वॉटरप्रूफ आहे.
आणि क्रॅश रेजिस्टन्स पण आहे.
वा, म्हणजे तीन चार याचे फायदे आहेत मार्बलच्या तुलनेत.
हो हो हो
आणि आयुष्याचा जर विचार केला तर तीस ते चाळीस वर्ष.
तीस ते चाळीस वर्ष याला लाईफ आहे सर.
बरं, तुलनेने मार्बलचं आयुष्य किती वर्ष असतं सर?
मार्बलचं सर समजा जर त्याला सतत पाणी वगैरे काय लागत असेल तर ते भिंत पण सोडतं, आणि खराब पण होतं.
अच्छा, बरं. आता त्या तुलनेत हे चारकोलचा जर विचार केला तर याची क्वालिटी आणि आयुष्याबद्दल काय सांगणार?
हे हे पण सर त्याच सोबत हे पण तीस ते चाळीस वर्ष याला लाईफ आहे.
हम्म.
चारकोल असेल, डब्ल्यू पी सी असेल किंवा समजा फ्लुटेड पॅनल असेल सेलिंगचे किंवा वॉलला तुम्ही याचा वापर करू शकता.
हम्म, हम्म.
याचं पण आयुष्य तसं भरपूर आहे, तीस ते चाळीस वर्ष याला आयुष्य आहे.
बरं, याच्यानंतर सर आणखी एक प्रोडक्ट घे की तो मार्केटमध्ये आता जास्त चर्चेत आहे, पीयू स्टोन, त्याच्याबद्दल काय सांगणार?
पीयू स्टोन विषयी विचारलं तर याच्यात सर आपल्याकडे भरपूर कलर आणि व्हरायटी आहेत.
हम्म. हम्म.
आणि सर जर याला जर बघितलं तुम्ही हात लावून बघा तर तुम्हाला याची याला दगडाची फिलिंग येणार.
हम्म,
लावल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की ही दगडाचीच भिंत आहे.
वा.
हा, आणि याच्यात आपल्याकडे भरपूर कलर डिझाईन आहेत. हे तुम्ही इंटेरियर आणि एक्सटेरियरसाठी दोघं ठिकाणी यूज करू शकतात. वॉटरप्रूफ पण आहे.
हम्म.
आणि वाटलं तुम्हाला दोन चार पाच वर्ष आले एकच कलर बघून तुम्ही जर बोर होत असणार तर याला पाण्याने धुवून काढा आणि पाहिजे तो स्प्रे पेंट कलर आणा आणि जागेवर त्याला स्प्रे पेंट करून टाका, झालं नवीन इन्स्टॉलेशन, परत कलर आहे तसा.
हम्म. हा. हम्म. आहे तसाच बरं, याचं आयुष्य सर किती?
याचं आयुष्य पण सर तीस चाळीस वर्षाला आयुष्य आहे याला पण लाईफ.
आणि लाईट वेट आहे अतिशय.
आणि हे जर बघितलं तर तुम्ही तुम्ही बघा दोनच बोटावर तुम्ही उचलून घेतलं, एवढं हे लाईट वेट आहे.
हम्म, हम्म.
एवढा दगड जर तुम्ही घेतला तर दोघं हाताने उचलू शकत नाही उचलू शकत.
नाही उचलू शकत. म्हणजे अगदी लाईट वेट आहे.
हो.
फक्त लक्षात घ्या प्रेक्षकांनो, फक्त दोन बोटामध्ये हे उचलतंय. याच्यावरून तुम्ही अनुभव घेऊ शकता की याचं वजन किती लाईट वेट आहे. आणि दुसरं सांगतो तुम्हाला की पूर्ण फिलिंग याला दगडाची आणि याच्यामध्ये प्रकार पण भरपूर आहेत. आणि आयुष्याचा जर विचार केला तर तीस ते चाळीस वर्ष या पीयू स्टोनचं आयुष्य आहे. मार्केटमध्ये सध्या खूप चर्चेत असणारा हा प्रोडक्ट आहे सध्या.
याच्यात सर जर प्रकार बघितले, याच्यात कलर, म्हणजे कलर विचारायचे तुम्हाला ना, कलर बघितले तर तुम्ही तर आपल्याकडे सर पाहिजे तो कलर अवेलेबल आहे जो मार्केटला तुम्हाला भेटणार नाही.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. अच्छा, हवा तो कलर आहे ब्लॅक.
हवा तो जो पाहिजे तो कलर मिळेल सर आपल्याला.
सर आता हे झालं पीयू स्टोन बद्दल, याच्या व्यतिरिक्त आणखी कुठले प्रोडक्ट आहेत?
हम्म. याच्यानंतर सर आपल्याकडे फ्लोरिंगचे पण आयटम आयटम आहेत आणि याच्यात असे याच्यापेक्षा अजून भरपूर कलर आणि डिझाईन आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हम्म. हम्म.
आणि टाईलच्या खर्च टाईलचा खर्च आणि याचा खर्च जर बघितला सर तर याच्यात कस्टमरचा खूपच फायदा पण होणार आहे.
हम्म. अच्छा, बरं, याचा यूज कसा केला जातो सर?
हां,
आता फ्लोरिंगचं सांगितलं तुम्ही ते.
याचा यूज सर एकदम सिम्पली आहे.
हम्म.
त्याला पेपर आहे मागे, हे सेल्फ ॲडेसिव्ह आहे.
हम्म.
पेपर काढायचं आणि याला डायरेक्ट स्टिक करायचं, हे चिटकून जाते सर डायरेक्ट.
डायरेक्ट चिटकून जाणार?
हो, आणि हे लावल्यानंतर हे वाटत नाही की दोन पीस आहेत आणि दोन पीसमध्ये याच्यात गॅप पण दिसत नाही.
बिलकुलच नाही.
नाही.
हां, आता हे सगळे डेमोसाठी ठेवले ते.
हां, हे डेमोसाठी ठेवले सर. याच्यापेक्षा भरपूर कलर डिझाईन आहेत आणि हे वॉटरप्रूफ पण आहे.
हम्म.
तुम्ही ओल्या कपड्याने साफ पण करू शकता त्याला.
अच्छा, वॉटरप्रूफ आहे,
वॉटरप्रूफ आहे. टाईलपेक्षा खूप कमी खर्चामध्ये तुम्ही तुमच्या घराला चांगली शोभा देऊ शकता.
म्हणजे टाईलला पर्याय म्हणून हे आहे.
टाईलला पर्याय म्हणून हे आहे आणि खूप कमी खर्चात हे इन्स्टॉलेशन होते सर.
अच्छा, बरं, याचं तुलनेने जर आयुष्याचा विचार केला तर याचं आयुष्य किती सर?
फ्लोरिंगचं आयुष्याचं तर भरपूर, याचं पण सर कमीत कमी पंधरा वीस वर्ष कसंही तुम्हाला लाईफ आहे सर याचं.
वा, पंधरा वीस वर्षापर्यंत हे पण जाते.
हो हो हो
म्हणजे आपल्याकडं असणाऱ्या प्रोडक्टचं साधारण आयुष्य वीस वर्षाच्या पलीकडेच आहे.
वीस वर्षाच्या पलीकडेच आहे.
हम्म.
क्वालिटी पण आहे आणि दर पण चांगले, कमी दर आहेत सर,
कमी येतं. बरोबर आहे. म्हणजे इथं खर्चात बचत आहे, वेळेत बचत आहे, आयुष्यामध्ये प्रोडक्टच्या त्या वाढ आहे.
वेळेत बचत आहे. हो
तुलनेने विचार केला तर याला ज्या ज्या प्रोडक्टला हा पर्याय म्हणून आलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला फायदा दिसतो इथे.
हो फायदाच आहे सर. तर याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर म्हटले तर माझ्याकडे असे प्रॉडक्ट आहेत ते तुम्हाला दाखवतो मी.
हम्म. हम्म.
आपल्याकडे मार्केटमध्ये चर्चेचा खूप मोठा विषय आहे. याला ही ग्लास टाईल आहे, याला मोजॅक ग्लास टाईल तुम्ही म्हणू शकतात.
हम्म, हम्म.
आणि याच्यात आपल्याकडे जर बघितलं तर कलर आणि व्हरायटी अजून याच्यात कमीत कमी तीस ते चाळीस प्रकारचे कलर आणि व्हरायटी आहेत. आणि याचं पण इन्स्टॉलेशन जर बघितलं सर तर खूप कमी वेळात त्याचं इन्स्टॉलेशन आहे.
हम्म.
आणि हे पण सेल्फ ॲडेसिव्ह आहे. त्याचाही पेपर काढला की तुम्ही याला स्टिक करू शकतात वॉलला.
अच्छा, वॉलसाठी हा पण प्रोडक्ट.
हां, आणि वॉलसाठी वा एखादी वॉल तुम्हाला हायलाईट करायची असेल, देवघर असेल तर त्या ठिकाणी तुम्ही हे लावू शकतात.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, याचं याच्या आयुष्याबद्दल?
याचं आयुष्य याचं पण सर कमीत कमी वीस तीस वर्ष याला लाईफ आहे सर.
अच्छा, बर, क्वालिटीमध्ये हे पण प्रीमियम प्रोडक्ट आहे.
हो, आणि ओरिजिनल ग्लास आहे, प्लास्टिकमध्ये किंवा ॲक्रेलिकमध्ये नाही सर, ओरिजिनल ग्लासची टाईल आहे, ओरिजिनल ग्लास आहे.
ओरिजिनल ग्लास आहे हा. अच्छा, हे ऑल हायलाइट करण्यासाठी आपण उपयोग करू शकतो याचा.
हो हो. आणि त्यानुसार सर जर एखाद्या व्यक्तीला याचं असं वाटत असणार की चला आपण याला पेपर काढून इन्स्टॉलेशन केलं तर हे निघेल का, तर हे सर लहान मुलं असेल किंवा मोठी व्यक्ती जरी असेल तर एवढं सहजासहजी हे वालला अप्लाय केल्यानंतर काढू शकत नाही.
हम्म, हम्म. बरोबर, हा. हम्म. हम्म.
याला काढायला कमीत कमी दहा ते पंधरा के जीपर्यंत ताकद याला लागते सर, तरच हे बाहेर प्रोडक्ट निघतं.
वा,
लहान मुलाच्या हाताने बाहेर निघणार पण नाही आणि का त्याला टिकाऊ आहे, त्याला काढता पण येणार नाही, एवढा त्याचा ॲडेसिव्ह स्ट्रॉंग पण आहे सर.
टिकाऊ आहे. आत्तापर्यंत आपण जे प्रोडक्ट पाहिले म्हणजे अगदी मार्बल शीटला पॉलिग्रानाइट शीटचा पर्याय असेल, पीयू स्टोन असेल, डब्ल्यू पी सी पॅनल असेल किंवा असंख्य प्रोडक्ट वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये पाहिले, ज्यामुळे तुम्ही घर बांधकाम करत असताना तुमच्या खर्चामध्ये तर बचत होणारच आहे, पण त्याचं एकंदरीत त्या प्रोडक्टचं जर आयुष्य विचार केलं तर साधारणतः तीस ते चाळीस वर्ष आहे. आणि पॉलिग्रॅनाइट शीटचा या ठिकाणी मला प्रामुख्याने उल्लेख या कारणास्तव करावा वाटतोय की जेव्हा तुम्ही घर बांधत असता तेव्हा घराच्या खर्चामध्ये ब-, बचत करणं ही तारेवरची कसरत असते. आणि, अ, वि-, विस्ताराने जसं सांगितलं आपल्याला की बाबा तुम्ही घर बांधकाम करत असताना विटा असतील किंवा, अ, थोडं प्लास्टर केलं तर डायरेक्ट ती शीट त्याला चिटकावू शकतात, त्याच्यानंतर तिथंही तुमच्या खर्चात बचत होणार आहे. आणि पेंट आणि पुट्टी तर करायचीच गरज नाही. हे सगळे फायदे विचार कर-, करता या प्रोडक्टची मागणी आयुष्यभर आहे, वर्षभर नाही, आयुष्यभर आहे, कारण त्याचा उपयोग त्या प्रमाणात आहे. त्यामुळं व्यवसायाच्या अंगाने जर विचार केला, आता महाराष्ट्रभरामध्ये आम्ही फिरत असताना वेगवेगळे तरुण आहेत जे नवीन नवीन व्यवसायाच्या शोधात आहेत आणि प्रामुख्याने ते असे प्रश्न विचारतात की सर असा प्रोडक्ट सांगा ज्याची मागणी सर्वत्र असली पाहिजे, प्रत्येक घरात असली पाहिजे आणि आयुष्यभर असणारा प्रोडक्ट असला पाहिजे. भले कारण काय आहे, व्यवसायामध्ये अपडाऊन असतात, पण ज्या प्रोडक्टला वर्षभर मागणी तो प्रोडक्ट, जो व्यवसाय निरंतर चालतो. व्यवसायाचं एक गणित आहे, सप्लायर कमी आणि डिमांड करणारे लोक जर जास्त असले तो व्यवसाय निरंतर चालतो. त्यामुळे सर माझा तुम्हाला प्रश्न आहे, जर एखाद्या युवकाला किंवा एखाद्या व्यक्तीला जर याच्यामध्ये जर व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही कशा प्रकारची संधी देणार?
सर, व्यवसायाच्या दृष्टीने तुम्ही म्हणजे तुम्ही प्रश्न केला की व्यवसाय एखादी व्यक्ती करू शकते का, आता त्याचा जर विचार केला सर तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर व्यवसायाचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे आणि खूप युवक हे बेरोजगार आहेत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बेरोजगार आहेत. हम्म, हम्म,
आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो सर, म्हणजे मराठी युवक जर बघितलं तुम्ही तर खूप बेरोजगार आहेत सर.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, बरोबर आहे.
तुमच्या माहितीसाठी सांगतो मी की आपल्याकडे बरेचसे लेडीज पण आपले डीलर
हम्म. हम्म.
बनले आहेत आणि त्यांना आपण डीलरशिप दिलेली आहे.
बरं, बरं. हम्म, हम्म, हम्म.
आणि जे काय आपले प्रॉडक्ट आहेत हे महाराष्ट्रच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरून पण खूप मागणी आहे कस्टमरची, पण कस्टमरला आम्ही मटेरियल प्रोव्हाइड करू शकत नाही.
हम्म. बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि त्यासाठी बरेच महाराष्ट्राच्या बाहेरचे लोक आहेत, म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगतो की आपण महाराष्ट्राच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरही
हम्म. डीलरशिप दिल्या का?
डीलरशिप दिल्या आहेत आणि तिथल्या तिथल्या लोकांना ते कस्टमरला तिथल्या कस्टमरला तिथल्या तिथं मटेरियल अवेलेबल पण होतं आहे आणि त्यांचा म्हणजे रेटमध्ये वगैरे पण फायदा होतो आहे.
हां. हम्म. बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर. तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी सरांना हा मुद्दा नमूद करायचा आहे. तुम्ही आता महाराष्ट्राच्या एकंदरीत लोकसंख्येचा विचार केला, तरुण बेरोजगाराचा विचार केला तर प्रचंड प्रमाणात दिवसेंदिवस वाढते आणि तुलनेने विचार केला तर आता बरेचसे व्यक्ती जे गव्हर्नमेंट जॉबच्या पाठीमागे पळतात, तुलनेने जागा कमी निघतात, लाखो लोक तयारी करतायत. त्याच्यामुळे आता कुठेतरी महाराष्ट्रातील लोकांनीही कुठेतरी व्यवसायाकडे वळले पाहिजे. पण आपल्याकडे विचार केला जातो की वर्षभर मागणी असणार प्रोडक्ट किंवा शाश्वतपणे चालणार प्रोडक्ट आणि तो व्यवसाय निवडला गेला पाहिजे. त्या अंगाने आता हा जो प्रोडक्ट आहे याला वर्षभर मागणी कशी, घर बांधकाम कधी थांबणार नाही, डिझाईन कधी थांबणार नाही, होम डेकोरेटिव्ह कधीही थांबणार हे विषय नाही आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये दिवसेंदिवस मागणीच वाढत चाललेली आहे. आणि आता हे जे स्वामी पॉलिग्रॅनाइट इंडियाचे जे सर्वेसर्वा आहेत महाजन सर, यांनी असं सांगितलंय की बाबा आता हे महाराष्ट्रभरामध्ये या प्रोडक्टला मागणी आहे, लोकांचे कॉल येत आहेत त्यांना, पण ते देऊ शकत नाहीत. का देऊ शकत नाहीत? यांच्याकडे माल भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे, पण यंत्रणा तितकी सक्षम नाही, कारण यांचा पुणे जिल्ह्याचा आसपासचा जो परिसर आहे यांनी पूर्ण तो पॅक केलेला आहे, त्यामुळे ते इथे देऊ शकतात. आता याच्यामध्ये ज्यांना कुणाला याच्यामध्ये व्यवसाय करायचा आहे तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये ते डीलरशिप आता देत आहेत आणि त्यांनी जसं सांगितलं की महाराष्ट्राच्या बाहेरही त्यांनी डीलरशिप दिलेले आहेत. त्याच्यामुळे ज्यांना कुणाला व्यवसाय करायचा आहे तुम्ही या त्यांच्या सरांशी सरांसोबत चर्चा करा आणि आपल्या गाव खेड्यात आपल्या जिल्ह्यात अशा प्रकारचा व्यवसाय घेऊन जा, जेणेकरून आणि तुमच्या माध्यमातून अनेकांचा फायदा होईल, अनेकांचे घरं उभं राहतील आणि तुम्ही एक महाराष्ट्रासमोर एक नव्याने व्यवसाय घेऊन येताल, हीच अपेक्षा करूयात. थांबूयात मित्रांनो.